नमस्कार, स्वागत आहे तुमचे संगीतास किचनमध्ये. आज आपण रेसिपीमध्ये पाहणार आहोत झणझणीत मटणाचा रस्सा. तर चला पाहूया रेसिपी. मी मटण घेतलेलं आहे, तीन पाव मटण आहे. मीठ, हळद, एक कांदा चिरून घेतलेला आहे. तर चला आता हळद आणि मीठ लावून घेऊया. मीठ मी दीड चमचा घेतलेला आहे, मोठा पोह्याचा चमचा घेतलेला आहे दीड चमचा. हळद दीड चमचा. आणि आपण आता मिक्स करून घेऊया. चमच्यानं हलवून घेऊया, चमच्याने चांगलं हलवून घेऊया आणि अर्धा तास असंच ठेवायचं. नंतर आपण कांदा भाजून शिजत घालूया. तर भांडं आपलं तापलेलं आहे, तेल घालूया. तेल जास्त घालायचं नाही, नंतर मसाल्यामध्ये तेल घालायचे. तेल तापले कांदा घालूया. कांदा चांगला भाजून द्यायचा, हलवायचा वरचेवर, थोडा ब्राऊन होऊन द्यायचा आणि मग आपण मटण घालूया. हे पहा, कांदा आपला ब्राऊन झालेला आहे. आपण आता मटण घालूया. मटण घालून चांगलं परतून घ्यायचे. गॅस कमी करते थोडा. चांगलं हलवून घेऊन मग झाकून ठेवायचे. आपण याच्यावर आता था थाळी झाकूया आणि त्याच्यात पाणी ओतायचं, म्हणजे पाणी तापलं की त्यात ओतायचं. पाच सहा मिनिटांनी पाणी चांगलं तापून द्यायचं. पाच सहा मिनटं झालेले आहेत, पाणी गरम झालेलं आहे. आपण आता हे पहा छान उकळलेलं आहे, पाणी घालूया. पाणी घातल्यावर असं हलवून घेऊया व्यवस्थित.
आता शिजवून घेऊया. तर आपण आता रस्स्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. जिरा घेतलेला आहे, दोन बडी वेलची घेतलेली आहे, सहा लवंग, दालचिनी, दोन तमालपत्र घेतलेले आहेत, सफेद तीळ, लसूण, खोबरं आणि पातळ बारीक चिरून सहा कांदे घेतलेले आहेत. आता हे सर्व मी मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. आणि कोथिंबीर घेतलेली आहे चिरून, काळा तिखट मसाला आहे, मटण मसाला, गरम मसाला, लाल मिर्च पावडर आहे, धने पावडर आहे. तर चला आता मिक्सरला हे सर्व मसाले मी पिसून घेते. हे पहा, आता आपलं मटण शिजले का पाहूया. हे पहा, तुटतंय, चांगलं शिजलेलं आहे. आपण आता मसाला भाजून घेऊया. मी हे सर्व मसाले आता वाटून घेतलेले आहेत मिक्सरमध्ये. टमाटरही घेतलेला आहे, तुम्हाला घ्यायचं असले घेऊ शकता. मी टमाटरही घेतलेला आहे. तेल तापलेलं आहे, तमालपत्र टाकूया, दालचिनी आणि कांदा. कांदा टाकलेला आहे. आता कांदा चांगला लाल भाजून घेऊया. कांदा लाल झालेला आहे. आपण आता टमाटर टाकून घेऊया. टमाटरही थोडं चांगलं भाजून द्यायचं कांद्यासंग. मी टमाटर मिक्सरला पिसून घेतलेला आहे. टमाटर चांगलं भाजलेलं आहे, तेल सोडायला लागलंय. आपण आता मसाला मिक्सरवर पिसून घेतलेलं खोबरं, लसूण, जिरे आहेत, चांगलं भाजून घेऊया. लाल तिखट मसाला आहे आपला, काळा मसाला. बाकीचे सर्व मसाले आहेत, गरम मसाला, लाल मिर्च पावडर, धने पावडर, मटन मसाला, हे सर्व घालूया. सर्व चांगलं भाजून घ्यायचं. आता मसाला आपण एकदम चांगला भाजून घ्यायचा. आता हे वेळेस तेलात भाजलं की मी थोडं पाणी टाकून पुन्हा झाकून ठेवणार आहे आणि चांगलं भाजून घेणार आहे.
हे पहा, मसाले आता तेलात भाजलेले आहेत. मी थोडं पाणी घालून घेणार आहे. पाणी घालून चांगला भाजून द्यायचा, एकदम लाल होईस्तोवर भाजायचा चांगला मसाला. अजून थोडं पाणी घालते. आता हे मसाले एकदम चांगले भाजणार आहे मी, तेल चांगलं सुटस्तवर. तर याला मी झाकून झाकणार आहे, नाहीतर उडल सर्वीकडं. मसाला आपला भाजलेला आहे. हे पहा, मसाला भाजलेला आहे चांगला, तेलही सुटायला लागले. आपण आता मटण शिजलेलं आहे त्यात घालून घेऊया मसाला. मसाला चांगला भाजलेला आहे, आपण आता याच्यात घालून घेऊया मसाला. चांगला घालून हलवून घ्यायचा, छान बनतं असं बनवायचं, तरी चांगली येते. हे पहा, छान उकळते, तरी छान आलेले आहे. कोथिंबीर घालूया. आपला आता मटणचा रस्सा मटण तयार झालेला आहे, सर्व करण्यासाठी तयार आहे.
आपलं मटण तयार झालेलं आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.